नमस्कार मित्र हो, माझे नाव आहे श्री gorakh gaikwad. तंत्रज्ञान एक पाऊल पुढेमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला आपण जे Presentation बनवतो ते Presentation अधिक आकर्षक कसं होईल याबद्दल अधिक माहिती देणार आहे. Presentation तयार करताना साधारणतः आपण त्यामध्ये काही इमेजेस add करतो, त्या इमेजेसला काही ॲनिमेशन्स देतो, त्या स्लाईडला काही ट्रान्झॅक्शन्स देतो आणि बॅकग्राऊंडला काही ऑडिओ लावतो आणि आपला Presentation साधारणतः तयार होतं. हे एक आपण नॉर्मल Presentation आपलं तयार करतो. पण याच प्रेझेंटेशनला आपल्याला अधिक आकर्षक बनवायचं असेल तर त्यामध्ये काही GIFs, काही व्हिडिओज जर आपण व्यवस्थितपणे add केले तर आपला video अधिक आकर्षक बनवू शकतो. तर आपला video अधिक आकर्षक कसा बनवता येईल याबद्दल आज आपण अधिक माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आपलं डेस्कटॉपवरचं माय कम्प्युटरमधलं MS ऑफिसचं पॉवर पॉईंट Presentation open करूया. तुमच्याकडे जे व्हर्जन असेल ते तुम्ही ओपन करू शकता. सांगायची गोष्ट महत्त्वाची ही की माझ्याकडे पॉवर पॉईंट ऑफिसचं 2016चं व्हर्जन्स आहे. यामध्ये बॅकग्राऊंडला video प्ले होतात, जे आपले याच्या बॅकचे आहेत 2010 त्यांनाही प्ले होतात, पण काही जुने असतील 7चे 7चे त्यामध्ये video बॅकग्राऊंडला प्ले होत नाही, त्याबद्दल सर्वांनी लक्ष काळजी घ्यावी. तर ओके, मी माझं Presentation ओपन करतो आहे. ब्लँक Presentation सिलेक्ट करतो. ब्लँक Presentation सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर स्क्रीनवर अशी एक स्लाईड येईल, ज्या स्लाईडचा ऑलरेडी लेआउट दिलेला आहे. तर आपल्याला हे फिक्स लेआउट नको आहे, आपल्याला हा फिक्स लेआउट नको आहे, आपल्याला मोकळंपणे काम करायचं आहे, मुक्तपणे. त्यासाठी आपल्याला इथं पाहिजे ब्लँक. ब्लँक लेआउट घेण्याचा फायदा असा असतो की यावर आपण हवा तसा इफेक्ट देऊ शकतो किंवा हवे तसं काम करू शकतो, म्हणून इथं ब्लँक Presentation घ्यायचं आहे. ओके, आता हे ब्लँक Presentation घेतलं, ही एक स्लाईड आहे. या स्लाईडला सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे Background. तुमच्या Presentation सर्वात महत्त्वाचा आत्मा असतो तो म्हणजे तिचं Background. तुम्ही किती आकर्षक Background देतात त्यावर तुम्ही त्याच्यावर जी टाकते माहिती ती अधिक आकर्षक दिसते. बॅकग्राऊंडचे वेगवेगळे प्रकार आहेत. सिम्पली तुम्ही राईट क्लिक करा माऊसचा आणि सर्वात बघा फॉर्मॅट Background आहे, याला क्लिक केलं की तुमच्यासमोर हे सर्व प्रकारचे बॅकग्राऊंड्स ओपन होतात. तुम्ही याला कुठल्याही प्रकारचं Background देऊ शकतात. सॉलिड फिल, सॉलिड फिल म्हणजे तुम्ही याला कुठल्याही प्रकारचा रंग फिल करू शकता पूर्णपणे स्लाईडला, याला म्हणतात सॉलिड फिल. हे एक बॅकग्राऊंडचा प्रकार आहे. दुसरा आहे तो म्हणजे ग्रेनाइट फिल. ग्रेनाइट फिलमध्ये काय असतं, विविध प्रकारचे स्लाईडला तुम्ही शॅडो इफेक्ट म्हणजे विविध प्रकारचे शॅडोज, रंगांचे शेड्स एकत्र करून तुम्ही ती स्लाईड रंगवू शकता. ती रंगवण्यासाठी सिम्पली आहे ग्रेनाइट फिलमध्ये. इथे बघा हा ग्रेनाइट स्टॉप्स आहेत, या स्टॉप्समध्ये या हे जे प्रत्येक दिसतंय तुम्हाला, हा प्रत्येक स्टॉपमध्ये तुम्ही वेगवेगळा रंग भरू शकतात. आता इथे 4 आहेत, तुम्ही इथे किती पण घेऊ शकतात. सिम्पली क्लिक करा, 5, 6. तुम्ही जेवढं क्लिक कराल तिथं तेवढे स्टॉप्स येतील आणि या प्रत्येक स्टॉपला आपण वेगळा रंग घेऊ शकतो. आता हा पहिला स्टॉप सिलेक्ट केला, त्याच्या खाली हा बघा रंगाचा डब्बा आहे, याला क्लिक करा, कलर चौथ्या ठिकाणी ब्लॅक घेतला, ब्लॅक. दुसरा स्टॉप आहे, त्या स्टॉपला क्लिक केला, या ठिकाणी मी व्हाईट कलर घेतो. तिसरा स्टॉप सिलेक्ट केला, या ठिकाणी मी रेड कलर घेतो. चौथा स्टॉप सिलेक्ट केला, या ठिकाणी मी येलो कलर घेतो. म्हणजे या प्रकारे तुम्ही स्टॉप सिलेक्ट करून स्लाईडला इफेक्ट देऊ शकता आणि ते स्टॉप्स तुम्ही जेव्हा ॲडजस्ट कराल त्यावेळेस तुमच्या PPTच्या बॅकग्राऊंडला विविध प्रकारचा चांगला शेड येतो. हे एक प्रकारचं Background आपण add करू शकतो. ओके, याला म्हणतात ग्रेनाइट फिल. त्यानंतर इथे त्याच्यामध्येच ग्रेनाइट फिलमध्येच विविध प्रकारचे टाईप असतात. Radial, rectangle type, path type, तोच इफेक्ट आहे टायटल टाईप. त्यानंतर हा जो बॉक्स आहे हा बॉक्स दिसला, याच्या ठिकाणी गोल दिसला पाहिजे, त्यासाठी इथे विविध प्रकारचे ॲप्स असतात. हे सर्व प्रेझेंटेशन्स रेडी असतात, तुम्ही या प्रकारे ते देऊ शकतात. या सेंटरला गोल घ्यायचा, सिम्पली याला सेंटरला आणा, या ठिकाणी सेंटर सिलेक्ट करून घ्या. अशा प्रकारे आपण हे ग्रेनाइट फिलमध्ये आपले बॅकग्राऊंड्स देऊ शकतो सिम्पली. त्यानंतर तिसरा प्रकार आहे पिक्चर ऑर टेक्स्चर फिल. हा जो आपण नॉर्मली आपण यूज करतो जास्तीत जास्त. यामध्ये टेक्स्चर्स आहे दिलेले त्यांनी. टेक्स्चर्स म्हणजे काय असतात, विविध प्रकारचे फिक्स डिझाईन्स असतात. टेक्स्चर या दिलेले आहेत, आपण यातून सुद्धा घेऊन डिझाईन देऊ शकतो. हे एक प्रकारचं Background आहे. किंवा या ठिकाणी आपण डायरेक्ट एखादं इमेज add करू शकतो. सिम्पली ते फाईलला क्लिक केलं की तुमचं डेस्कटॉप आपलं माय कॉम्प्युटर ओपन होईल. माय कॉम्प्युटरमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी विविध प्रकारचे इमेजेस ठेवले असतील ते तुमच्यासमोर ओपन होतील. तुम्ही त्यातली एखादी चांगली इमेज त्या ठिकाणी Background म्हणून add करू शकता सिम्पली. अशा प्रकारे आपण Background add करू शकतो, इमेज टाईप पण. आणि शेवटी पॅटर्न्स असतो आणि पॅटर्न्समध्ये पण विविध प्रकारचे पॅटर्न्स रेडी असतात. पॅटर्नचा तुम्ही रंग सिलेक्ट करू शकता, तुम्हाला ज्या रंगात तो पॅटर्न्स हवा आहे, रेड हवा आहे, हवा आहे, आणि हे विविध पॅटर्न्स फिक्स असतात. अशा प्रकारे आपण Background सिलेक्ट करू शकतो. आता मी सिम्पली पुन्हा ब्लँक करून घेतो सगळं आहे तसं स्टार्टसारखं. आता हे झालं एक प्रकारचं Background. याच्यानेही आपली विविध प्रकार चांगला आपण Background देऊ शकतो आणि तो आपला खरा प्रेझेंटेशनचा आत्मा असतो. आता हे याच्यापेक्षाही अधिक आकर्षक व्हावं, या Presentation आपण जे केलं की जे वेगवेगळे Background बघितलं याच्यापेक्षाही अधिक आकर्षक Background तुम्हाला द्यायचं असेल तर त्याच्यामध्ये प्रकार असतो तो म्हणजे video bsckground. आता video bsckground द्यायचं कसं याबद्दल माहिती तुम्हाला देतो आहे. सिम्पली आहे. video bsckground देण्यासाठी वरती होम, इन्सर्ट जे मेनूज आहेत त्यामध्ये इन्सर्टला क्लिक करा. इन्सर्टमध्ये सगळ्यात लास्टला तुम्ही जाल तर बघा video, audio, screen recording options आहेत, त्यातला video सिलेक्ट करा.
ऑनलाईन video माय कम्प्युटर किंवा PC याला क्लिक करा. तुमच्यासमोर तुमचा PC open होईल. PCचं माय कम्प्युटर, त्यात सिम्पली तुमचे video जिथे असतील ते सिलेक्ट करा आणि तिथून तुम्ही तो video टाकू शकता. तर माझ्याकडे इथे व्हिडिओज आहेत काही, मी सिम्पली यातला एखादा video add करतो. सिम्पली मी समजा हा फायरवर्क्सचा video आहे, याला डबल क्लिक करतो, मी तो इथे इन्सर्ट करतो. सिम्पली बघू शकता. आता हे video आहे, याला मी बॅकग्राऊंडला पूर्णपणे टाकून देतो. Background टाकण्यासाठी सिम्पली त्याला ड्रॅग करून पूर्ण पेजला कव्हर करा. प्ले करून दाखवतो कसा आहे तो. आता हा video आहे, हा जर आपल्या PPTच्या बॅकग्राऊंडला प्ले झाला तर आपली ppt अधिक आकर्षक दिसेल. तर हा सर्वात महत्त्वाचा इफेक्ट आपण देऊ शकतो बॅकग्राऊंडसाठी, याने आपली ppt अधिक आकर्षक होते. देण्याची पद्धत आपण बघितली. सिम्पली video क्लिक केला, video सिलेक्ट केला, तो इथे टाकला, ड्रॅग करून पूर्ण स्लाईड त्याच्याने कव्हर केली, जेणेकरून तो बॅकग्राऊंडला पूर्णपणे असेल. त्यानंतर video इथे क्लिक केल्यानंतर वरती बघा मेनू बारमध्ये होम, इन्सर्ट, डिझाईन याच्या लास्टलाच ऑप्शन येतात प्लेबॅक. या प्लेबॅकला क्लिक करायचं. प्लेबॅकला क्लिक केल्यानंतर इथे बघा स्टार्ट ऑन क्लिक आहे, याला ऑटोमॅटिकली करून द्यायचं. प्ले फुल स्क्रीन. ओके, त्याचा व्हॉल्यूम तुम्हाला ठेवायचा असेल तर ठेवा, किंवा तुमचा दुसरा व्हॉल्यूम तुम्हाला द्यायचा असेल तर याचा व्हॉल्यूम शक्यतो म्यूट करून टाका. ओके, आणि हा असा बघा, आणि जेव्हा तुम्ही आणि याचा डेमो बघू शकता आपण. सिम्पली मी तुम्हाला डेमो दाखवतो बघा. अशा प्रकारे आपल्या स्क्रीनचा आता हे Background सिलेक्ट झाला, त्यात काही शंका नाही. ओके, आता हे Background दिलं, याच्यावर आपण एखादा टेक्स्ट टाकला, तो टेक्स्टच्या त्या बॅकग्राऊंडला ते जे video प्ले होईल तर आपली ppt अधिक आकर्षक होते. तर आता आपण एक टेक्स्ट इन्सर्ट करून दाखवतो मी तुम्हाला. होममध्ये जा, सॉरी इन्सर्टमध्ये जा. इथे बघा वर्ड आर्ट आहे आणि टेक्स्ट बॉक्स आहे. तुम्ही या दोन्हींचा उपयोग करून इथे टेक्स्ट टाकू शकता. वर्ड आर्टचा उपयोग असा आहे, इथे ऑलरेडी या टेक्स्ट टाईपचे टेक्स्ट रेडी आहे, म्हणजे फॉन्ट रेडी केले आहे. आणि इथे जर तुम्ही टेक्स्ट बॉक्स घेतला त्याला तुम्हाला सर्व इफेक्ट द्यावे लागतील. तुम्ही कुठून add करू शकता. सिम्पली मी हे घेतो आणि यामध्ये एक सिम्पली नाव टाकतो, Presentation.
Presentation. Okay, हे Presentation नाव आहे. या नावाला आपण सेंटर घेऊया. सेंटर घेण्यासाठी सिम्पली पद्धत आहे, वरती तुमच्याकडे अलाइन नावाचा ऑप्शन असतो, अलाइनला क्लिक करा, अलाइन सेंटर आणि अलाइन मिडल. हा तुमच्या स्लाईडच्या बरोबर एकदम एक्झॅक्ट सेंटरला येऊन जातो सर्व बाजूने. आता हे Presentation नाव आहे, याला क्लिक करून ठेवा. वरती बघा ऑप्शन्स येतात, ते एक प्रकारचं ॲनिमेशन देऊ. ॲनिमेशन देण्यासाठी ॲनिमेशनला क्लिक करा. टेक्स्टला एक साधं ॲनिमेशन देऊन टाकू आपण, जेणेकरून ते व्हिडिओवर आलं पाहिजे आणि नंतर ते गेलं पाहिजे. ट्रान्झॅक्शन देण्यासाठी सिम्पली तुम्ही याला इथे क्लिक करा. एंट्रन्स आहेत, मोर एंट्रन्स, यातून तुम्ही त्याला कुठल्याही प्रकारचं एक देऊ शकता. सपोज not down, drop. मी हे ॲनिमेशन त्याला दिलं आहे, बरोबर. फॉन्टची साईज थोडी आणखीन मोठी हवी म्हणून त्याला तुम्ही होममध्ये जाऊन मोठे करून घेऊ शकता. कलर तुम्हाला वाटलं हा नको आहे, चूज रेड घ्या, किंवा तुम्हाला जो हवा तो कलर तुम्ही इथून घेऊ शकता. ओके, आता याला आपण ॲनिमेशन दिलं आहे. पुन्हा तुम्हाला प्रोसेस दाखवतो. याचं ॲनिमेशन दिलं आहे. ॲनिमेशनला क्लिक केल्यानंतर इथे बघा ऑन क्लिक आहे, ते ऑन क्लिकला काढून विथ प्रिव्हियस करा, विथ प्रिव्हियस, जेणेकरून तो व्हिडिओच्या सोबत प्ले होईल. परंतु video प्ले झाल्या झाल्या तो प्ले व्हायला पाहिजे का? नको आहे. तो video प्ले झाल्यानंतर थोड्या वेळाने प्ले झाला पाहिजे, म्हणून याला डिले करा सिम्पली. ड्युरेशन त्याचं 2 मिनिटाचं घ्या आणि डिले पण करा. आपण व्हिडिओच्या पुढे Presentation नाव दिलं आहे. आता व्हिडिओच्या पुढे Presentation नाव दिल्यानंतर त्यालाही आपण इफेक्ट दिलेला आहे त्याचा तो. आता हा तो प्ले होईलच. त्यानंतर आपण एक दुसरी स्लाईड घेतो तुम्हाला, किंवा या स्लाईडला मी तुम्हाला आता आणखीन आकर्षक बनवायचं आहे. या स्लाईडला तुमचा जो video आहे तो एक साईडला प्ले झाला पाहिजे. तर सिम्पली तुम्ही इथे रिव्ह्यूला क्लिक करा, प्लेबॅक आणि फॉर्मॅटला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघा तुमचा जो video आहे तो विविध प्रकारच्या फॉर्मॅटमध्ये कसा प्ले होईल. उदाहरणार्थ माझा video एखादा TV type play झाला पाहिजे, मी सिम्पली याला क्लिक करेन, बघू शकता तुम्ही. आणि याला मी थोडं स्मॉल करून घेतो.
आपण बघू शकता. आता हे एक TV look झाला. आता video मी तुम्हाला इथेच प्ले करून दाखवतो. आता बघा, तो video जेव्हा प्ले होईल तो त्या ठिकाणी प्ले होतो आहे. कसा आकर्षक दिसतो, असं वाटतं की आपण TV लावली तिथे, आपल्या स्लाईडमध्ये आपण TV लावलेली आहे. हा इफेक्ट आपण तिथे देऊ शकतो. अशा प्रकारे आपण आपल्या स्लाईडमध्ये विविध प्रकारचे ॲनिमेशन इन्सर्ट करतो. हे आता व्हिडिओचं आपण Background बघतोय सर्व. ठीक आहे, ओके. आता मी तुम्हाला हे आपण सिम्पली व्हिडिओचं Background टाकलं. आता ही TV आहे, थोडक्यात आपण ही एक TV select केली. याचं मॉडेल आपण थोडं कमी करून घेऊ आणखी. ओके, ही सेंटरला आपण add केली. त्यानंतर ही जी स्लाईड आहे आता आपली, या स्लाईडला आपण बॉर्डर देऊ शकतो. विविध प्रकारच्या बॉर्डर्स आपण देऊ शकतो. मग बॉर्डर्स देण्यासाठी आपण काही बॉर्डर्स ऑनलाईन डाउनलोडही करून घेऊ शकतो. डाउनलोड केलेल्या बॉर्डर्स जर GIFच्या डाउनलोड्स केल्या तर तुमची ती ppt आहे अधिक आकर्षक बनू शकते. सिम्पली आता कसे डाउनलोड करायची, बॉर्डर कशी द्यायची मी तुम्हाला दाखवतो. इथपर्यंत आपल्याला समजलं असेल video background कसं टाकायचं. आता आपण बॉर्डर देऊया. मी पुन्हा इन्सर्टमध्ये क्लिक करतो. इन्सर्टवर क्लिक केल्यावर मी तुम्हाला पिक्चरमध्ये माझ्याकडे विविध प्रकारच्या बॉर्डर्स मी डाउनलोड केल्या आहे काही, त्या तुम्हाला दाखवतो. GIF animations, या GIF ॲनिमेशन्समध्ये माझ्याकडे काही बॅकग्राऊंड्स आहे, सॉरी काही ॲनिमेशन्सला स्लाइड्स आहे. आता सिम्पली ही दाखवतो मी तुम्हाला. आता बघू शकता या ठिकाणी एक लाईन आली आहे. ही लाईन म्हणजे एक प्रकारची बॉर्डर आहे. झूम करून दाखवतो मी तुम्हाला. आपण बघू शकता ही एक बॉर्डर आहे. या बॉर्डरचा फायदा असा आहे, ही ॲनिमेटेड बॉर्डर आहे. ही ॲनिमेटेड बॉर्डर आहे. देण्यासाठी सिम्पली काय करा, तिला ड्रॅग करून एक साईडला घ्या वरती. ओके, आता ती इथपर्यंतच मर्यादित आहे. ती पुढे प्ले व्हायसाठी गरज पडेल. ती पुढे प्ले करण्यासाठी काय करायचं, सिम्पली तिला Ctrl C Ctrl V, त्यानंतर तुम्ही तिला ड्रॅग करून एक्झॅक्ट त्या बॉर्डरच्या पुढे तिला ॲडजस्ट करा. पुन्हा Ctrl C Ctrl V, पुन्हा तुमच्याकडे एक न्यू बॅग येईल, ती पुन्हा तिच्या पुढे ॲडजस्ट करा. तिन्ही सिलेक्ट करा आता एकाच वेळेस. शिफ्ट दाबून आपण सिलेक्ट करू शकतो.
ओके, आणि पुन्हा कंट्रोल C control V, जेणेकरून पुन्हा तीनचा एक सेट येईल जो आपण आपल्या लास्टला add करू शकतो. आपल्या स्लाईडच्या खालच्या बाजूने add करणार आहोत. ओके, खालच्या बाजूने add केला. आता याचा फायदा काय तो मी तुम्हाला दाखवतो. आता आपण बॉर्डर दिली, मी सिम्पली तुम्हाला याला प्ले करून दाखवतो हे कसं दिसेल. एक मिनिट, सॉरी, आपला video ॲक्च्युली आपण फुल प्ले केला आहे. video सिलेक्ट करून घेतो. इथे प्लेबॅकमध्ये आपण त्याला ऑलरेडी फुल स्क्रीन केला आहे, हा काढून टाकायचा. ओके, आता बघूयात आपण पुन्हा इथे बघा तुम्ही. आता बघू शकता आपण वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने बघा, मध्ये TV play होतोय, TVवर video चालला आहे, Presentation नाव आलं आहे आणि खालच्या बाजूने वरच्या बाजूने एक प्रकारची बॉर्डर चालली आहे. म्हणजे असा आकर्षक video आपण आपल्या स्क्रीनला Presentation ला जर दिला तर आपलं Presentation अधिक आकर्षक दिसेल, अधिक व्यापक दिसेल आणि वरती खालून बॉर्डर झाली तर आणखीन ते छान पण दिसते. ओके, एंड करतो. ठीक आहे, आतापर्यंत आपण बघितलं आहे की इथे आपण बॉर्डर दिली ॲनिमेटेड, ती कशी प्ले होते, video बघितला त्याचं नाव कसं होतं, मध्ये video कसा प्ले करायचा Background ला तोही बघितला, त्यात नाव कसं टाकायचं तेही बघितलं. आता मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी काही GIFs कसे add करता येईल. उदाहरणार्थ माझ्याकडे काही GIFs इन्सर्टमध्ये जातो, पिक्चर्समध्ये जाऊन या ठिकाणी विविध प्रकारचे GIFs add केलेले आहेत. सिम्पली आता हे बॉय अँड गर्लचं GIF आहे, हे मी इथे add करतो. तुम्ही ते TVवरती add करू शकता. Presentation नाव आहे, थोडं याला वरती घेतो इथे मी आणि आता प्ले करून बघूया आपण. बघू शकता तुम्ही, म्हणजे अशा सिंपल प्रकारे तुमचं खूप आणि खूप छान Presentation तुम्ही तयार करू शकता. खूप छान प्रकारे Presentation तुम्ही तयार करू शकता. एंड करतो. तर सर्वांना दिलेल्या ह्या महत्त्वाच्या टिप्स समजल्या असतील. PPTच्या Background ला video add करणे, व्हिडिओवर टेक्स्ट इन्सर्ट करणे, ॲनिमेटेड बॉर्डर्स देणे, ॲनिमेटेड GIFs add करणे, याच्याने आपलं Presentation अधिक आकर्षक होतं.
आणि सर्वात महत्त्वाचं याला सेव्ह करणं. तुम्ही याला सिम्पली काही नाव Presentation 1 नाव डेस्कटॉपवर मी समजा सेव्ह करतो, याला Presentation 111 करून Presentation मी याला सेव्ह करून देतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला भविष्यात पुन्हा add करायचं असं काम करायचं तुम्ही त्याच्यावर ते करू शकता. तर अशा प्रकारे आपण आपल्या प्रेझेंटेशनला एक चांगलं लुक देऊ शकतो आणि आपलं Presentation खरंच याच्याने आणखी आकर्षक बनतं. तर सर्वांना माझा हा जर video आवडला असेल, मी दिलेली माहिती जर व्यवस्थित वाटली असेल आणि काही शंका असतील तर माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचं नक्की सोल्युशन तुम्हाला देईल. जर माझा हा video तुम्हाला आवडला असेल तर video प्लीज लाईक करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्या पुढच्या भागात मी आपणाला PPTमध्ये ॲनिमेशन्स कसे add करतात, ॲनिमेशन कसं तयार होतं आणि ज्याचा उपयोग करून आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी पाठातले छोटे छोटे धडे कसे ॲनिमेटेड करून तयार करू शकतो याची माहिती देणार आहे. तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवीन video टाकला की सर्वप्रथम तो आपल्याला निदर्शनास येईल. धन्यवाद.